आजची ट्रू क्राईम स्टोरी आहे Mandy Stavikची. सोळा एप्रिल एकोणीसशे एकाहत्तरला Mandy Stavikचा जन्म वॉशिंग्टनमधल्या बेलिंगहॅम या शहरामध्ये झाला. Mandy तीन वर्षाची असताना तिच्या आईचा म्हणजेच मेरीचा डिव्होर्स झाल्यामुळे Mandy, तिची बहीण मॉली आणि मुलगा ली यांना घेऊन मेरी वॉशिंग्टनमधल्या ॲक्मे कम्युनिटी या भागामध्ये राहायला आली. Mandyचा एक भाऊ ब्रान मात्र त्याच्या वडिलांबरोबरच राहिला. Mandyचा परिवार आता ज्या भागामध्ये राहायला आला होता तो भाग म्हणजे ॲक्मे कम्युनिटी हे फक्त तीनशे ते साडेतीनशे घरं असलेलं एक शांत शहर होतं. इथे कधीही ना चोरी झाली होती ना कधी लहान मोठे त्रासदायक प्रकार घडले होते. इथे राहणारे सर्व लोक एकमेकांना ओळखत होते आणि त्यांचा एकमेकांवर खूप विश्वास होता. त्यामुळेच हे लोक स्वतःच्या घराला लॉकही लावत नसत. पण लवकरच त्यांचा हा एकमेकांबद्दलचा विश्वास आणि ॲक्मे शहराची शांतता भंग होणार आहे हे कोणालाच ठाऊक नव्हतं. Mandy आता अठरा वर्षाची झाली होती. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये माउंट बेकर हायस्कूलमधून ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर Mandy पुढील शिक्षणासाठी सेंट्रल युनिव्हर्सिटी ऑफ वॉशिंग्टनला गेली. थँक्सगिव्हिंगच्या सुट्टीसाठी Mandy ॲक्मे कम्युनिटीमध्ये स्वतःच्या घरात राहायला आली होती. घरी आलं की रोज सकाळी आईबरोबर जॉगिंगला जाणं हा तिचा रुटीनचा एक भाग होता. पण पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वदच्या सकाळी मात्र Mandy तिच्या आईबरोबर मेरीबरोबर जॉगिंगला न जाता तिची लाडकी जर्मन शेफर्ड कुत्री कायराबरोबर जॉगिंगला गेली. आजचा हा दिवस मात्र Mandyच्या आयुष्यातला काळा दिवस ठरणार होता ह्याची कल्पना ना मेरीला होती ना Mandyला. Mandyचं पुढे काय घडलं हे जाणून घेण्या अगोदर नमस्कार, मी डॉक्टर aparna nijai आपल्या sakhi parna या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. मी या चॅनलवर अनेक ट्रू क्राईम स्टोरीज अपलोड करत असते. तुम्ही जर आधीचे भाग पाहिले नसेल तर ते नक्की बघून घ्या. मी त्याची लिंक वरती आय बटनमध्ये आणि शेवटी एंड स्क्रीनला दिलेलीच आहे. चला तर बघूया पुढे Mandyचं काय झालं. जॉगिंगसाठी घरातून निघून नुकसॅक रिव्हरपर्यंत जायचं आणि तिथून परत घरी यायचं हा Mandyचा नेहमीचा जॉगिंगचा रस्ता होता. पण जेव्हा दोन तासानंतर Mandyची लाडकी कुत्री कायरा एकटीच घरी परत आली तेव्हा मात्र मेरीला थोडासा धक्का बसला. पण Mandy दुसरीकडे कुठेतरी गेली असेल असा विचार करून मेरी शांत राहिली. बराच वेळ झाला तरीही Mandy घरात परत येत नाही हे बघून सर्वात प्रथम मेरीने Mandyचा बॉयफ्रेंड रिक ह्याच्याकडे Mandyची चौकशी केली. रिकला Mandyबद्दल काहीच माहीत नव्हतं हे ऐकल्यावर मेरी चिंतेत पडली. पण त्याच वेळेला Mandyचा भाऊ ली घरी परत आला. तो त्याच्या मित्राकडे म्हणजे अँडरसनकडे गेला होता आणि हा अँडरसनचं घर Mandyच्या जॉगिंगच्या रस्त्यावरच होतं. लीने Mandyला घराकडे परतताना बघितलंही होतं आणि त्यामुळे मेरीने तिची थोडा वेळ वाट बघितली. पण बराच वेळ वाट बघूनही जेव्हा Mandy घरी परतली नाही तेव्हा मात्र मेरीने त्या एरियाच्या शेरीफकडे याबद्दलची कंप्लेंट केली. अठरा वर्षाची Mandy लापता झाली आहे ही बातमी पूर्ण ॲक्मे शहरामध्ये पसरली आणि पूर्ण ॲक्मे शहर Mandyच्या शोधासाठी घराबाहेर पडलं.
दोन दिवस सर्वत्र तपास केल्यानंतरही जेव्हा Mandyचा शोध लागला नाही तेव्हा मात्र ॲक्मे शहरावर शोककळा पसरली. पोलिसांचं विशेष शोधपथकही ब्लडहाऊंड कुत्र्यांच्या मदतीने Mandyच्या जॉगिंगच्या रस्त्यावरील सर्व जंगलं तसंच तिकडचा प्रत्येक भाग रात्रंदिवस पिंजून काढत होतं. पूर्ण तीन दिवस उलटून गेले तरी Mandyचा काहीही शोध लागत नव्हता. Mandyच्या आईच्या सांगण्यानुसार त्या दिवशी Mandyने हिरव्या रंगाची स्वेटपॅन्ट घातली होती. पोलिसांना शोध करत असताना Mandyची ही स्वेटपॅन्टही रस्त्याच्या कडेला मिळाली आणि त्यांनी लगेचच ती फॉरेन्सिक लॅबकडे चेकिंगसाठी पाठवून दिली. Mandyची ही मिसिंग केस रॉन पीटरसन नावाच्या पोलीस अधिकाऱ्याकडे सोपवण्यात आली होती. पीटरसनने तीन दिवस Mandyचा काहीही शोध लागत नाही असं म्हटल्यावर तपासाची दिशा बदलली आणि स्वतःच्या टीमला बोट घेऊन नुकसेक नदीच्या मध्ये शोधण्याचे आदेश दिले. नुकसेक नदीमध्ये हे शोध पथक शोध करत असतानाच शेवटी मात्र त्यांना Mandy मिळाली, पण तीही मृतावस्थेत. नदीच्या एका किनाऱ्यावर पालथं पडलेलं Mandyचं निर्जीव शरीर त्यांच्या दृष्टीला पडलं, पण त्या शरीराच्या अंगावर होते फक्त आणि फक्त तिचे जॉगिंगचे टेनिस शूज आणि सॉक्स. पोलिसांनी काळजीपूर्वक Mandyची बॉडी नदीमधून बाहेर काढली आणि लगेचच फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासासाठी पाठवली. पोलिसांचं आणि पूर्ण ॲक्मे शहराचं लक्ष लागलं होतं आता फॉरेन्सिक रिपोर्ट्सवर. फॉरेन्सिक आणि पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार मृत्यूचं कारण होतं ॲस्फिक्सिया बाय ड्राउनिंग, म्हणजेच पाण्यात बुडून गुदमरल्यामुळे झालेला मृत्यू. Mandyच्या डोक्यावर मारल्याच्या खुणाही स्पष्ट दिसत होत्या आणि त्याचप्रमाणे तिच्यावर फिजिकल असॉल्ट झाल्याचंही या रिपोर्टमध्ये नमूद केलेलं होतं. Mandyचा बुडून मृत्यू होणं हे खूप कठीण होतं, कारण Mandy एक खूप चांगली स्विमर होती. तसंच Mandyची बॉडी जिकडे मिळाली तिकडचं पाणीही इतकं खोल नव्हतं, तिथे कोणत्याही स्ट्रगलच्या खुणाही दिसत नव्हत्या. याचाच अर्थ Mandyवर फिजिकल असॉल्ट करून तिच्या डोक्यावर भारी वस्तूने आघात करून ती बेशुद्ध असताना तिला नदीत फेकल्यामुळे तिचा बुडून गुदमरून मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी बांधला. Mandyच्या मृत्यूमुळे शांत असणारं ॲक्मे शहर पूर्णपणे हादरून गेलं होतं. लोक दुःखी तर होतीच, पण आता त्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्नांनी थैमान घातलेलं होतं. कोणी केलं असेल Mandy बरोबर हे दुष्कृत्य? किलर ॲक्मे कम्युनिटीमधील असेल की बाहेरचा असेल? किलर पुढच्या शिकारीच्या शोधात तर नसेल ना? किलर अजूनही मोकळा फिरतोय आणि त्याच्यामुळेच Mandy बरोबर घडलेला हा प्रकार अजून एखाद्या स्त्रीबरोबर तर घडणार नाही, अशा अनेक शंका कुशंकांनी, संशयाच्या वातावरणाने ॲक्मे शहरातील वातावरण गढूळ झालं होतं. एकोणीसशे शहाऐंशीच्या सुरुवातीलाच यू एस एमध्ये डी एन ए टेस्टिंग सुरू झालं होतं आणि Mandyच्या फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये Mandyच्या डेड बॉडीमधून एक मेलचा डी एन ए पोलिसांना मिळाला. तो डी एन ए पोलिसांकडे असलेल्या क्रिमिनल डाटावर चेक करून कोणत्याही क्रिमिनलशी तो मॅच होतोय का ह्याचा पोलिसांनी शोध घेतला, पण तो कोणत्याही क्रिमिनलशी मॅच होत नसल्यामुळे Mandyची हत्या कोणत्या तरी पेशेवर गुन्हेगाराने केलेली नसून ती एका सामान्य माणसाने केलेली असल्याचं कन्फर्म झालं.
ज्या लोकांनी मँडीला शेवटचं पाहिलं होतं अशा सगळ्या लोकांची चौकशी पोलिसांनी सुरूच ठेवली होती आणि या लोकांनी दिलेल्या माहितीवरून पोलिसांचा पहिला संशयित ठरला डेव्हिड सुची नावाचा माणूस. या माणसाला जेव्हा Mandy बेपत्ता झाली तेव्हा ॲक्मेमधल्या लोकांनी बघितलं होतं. हा माणूस थोडासा टपोरी, मवाली आणि कॅरेक्टरने ढिला असल्यामुळे तो असं काहीतरी दुष्कर्म नक्कीच करू शकतो असं पोलिसांना वाटलं आणि पोलिसांनी लोकांच्या मदतीने त्याचं एक स्केच बनवलं आणि त्याला लगेच अटकही केली. पण त्याचा डीएनए आणि मँडीच्या बॉडीवर मिळालेला डीएनए मॅच न झाल्यामुळे पोलिसांना त्याला सोडून द्यावं लागलं. पोलिसांकडे असलेला शेवटचा धागाही अर्थहीन निघाला. लोकांनी दिलेल्या माहितीच्या आधारावर आणखीन तीस लोकांचा सलायवा सॅम्पल घेऊन त्याचंही डीएनए टेस्टिंग करण्यात आलं, पण इथेही पोलिसांच्या हाती निराशाच आली. केस एफबीआयकडे सोपवण्यात आली, पण एफबीआयच्या पदरीही अपयश पडलं. खूप प्रयत्न करूनही पंचवीस वर्षांसाठी मँडीची ही केस अनसॉल्डच राहिली. या पंचवीस वर्षांच्या मध्ये दोन डिटेक्टिव्ह चेंज झाले, पण या केससाठी प्रत्येक डिटेक्टिव्ह कसून प्रयत्न करतच होता, पण तरीही केस सॉल्व्ह होत नव्हती. आणि त्यानंतर दोन हजार नऊला ही केस केविन बोही यांच्याकडे सोपवण्यात आली. डिटेक्टिव्ह केविननी एक वेगळी स्ट्रॅटेजी वापरायचं ठरवलं आणि त्यांच्या स्ट्रॅटेजीनुसार त्यांनी ॲक्मेमध्ये असणाऱ्या सर्व मेल्सचे डीएनए सॅम्पल्स गोळा करायचं ठरवलं. या पूर्ण प्रोसिजरला जवळजवळ चार वर्ष लागली, पण इतकी मेहनत करूनही ॲक्मेमधल्या कोणत्याही मेलचा डीएनए मँडीच्या बॉडीवर मिळालेल्या अनआयडेंटिफाईड मेल डीएनएशी मॅच झालाच नाही. पोलिसांच्या मेहनतीवर परत एकदा पाणी पडलं. आता मात्र मँडीचा हत्यारा मिळणं शक्यच नाही असं तिथल्या रहिवाशांना वाटायला लागलं आणि पोलीसही पूर्ण हताश झाले होते. पण म्हणतात ना, जिथे माणसाचे प्रयत्न संपतात तिथे दैवी चमत्कार सुरू होतात आणि तसाच एक दैवी चमत्कार झाला. जून दोन हजार तेराला काही स्त्रिया स्वतःच्या मुलांना घेऊन वॉटर पार्कला गेल्या होत्या. त्यांच्यामधील दोन स्त्रिया हिथर आणि मेरेली Mandy बरोबर एकाच कॉलेजला होत्या आणि अर्थातच मँडीच्या केसचा सेन्सिटिव्ह विषय त्यांच्या बोलण्यात निघाला. मँडीची कोणी हत्या केली असेल याविषयी बोलता बोलता त्या दोघींच्या तोंडातून एकच नाव पडलं आणि ते नाव होतं टीम बासचं. दोघींच्याही तोंडातून टीम बासचं नाव येण्याला कारण होतं त्यांना त्यांच्या कॉलेजच्या दिवसांमध्ये टीमकडून अतिशय घाणेरडे आणि वाईट अनुभव आले होते. त्यांच्यापैकी एकीला टीमने फिजिकली मॉलेस्ट करण्याचा प्रयत्न केला होता, तर दुसरीला सामोरं जावं लागलं होतं फिजिकल हॅरासमेंटला. हे दोन्ही अनुभव त्या दोघींसाठी एक खूप मोठा मेंटल ट्रॉमा होते आणि त्यामुळेच त्यांनी हे अनुभव आजपर्यंत कोणाशीही शेअर केले नव्हते. पण ॲक्मेमधील प्रत्येक रहिवाशाला कधी ना कधीतरी मँडीचा खुनी मिळावा, त्याला शिक्षा व्हावी असं मनापासून वाटत होतं आणि त्यामुळेच कदाचित बोलता बोलता ह्या दोघींना ह्या गोष्टीची जाणीव झाली की जोपर्यंत त्या टीम बासबद्दल पोलिसांना सांगत नाही तोपर्यंत मँडीची ही केस सॉल्व्ह होणं शक्यच नाही. आणि म्हणूनच जवळजवळ पंचवीस वर्षांनी ह्या दोघींनी धीर करून केविन बोहीला कॉन्टॅक्ट केला. केविन बोही हा त्यांचाच कॉलेजचा एक स्टुडंट होता.
त्यांनी केविनला टीम बासबद्दल सांगितलं. टीम बासला तर केविन बोहीही ओळखत होता आणि टीम बासबद्दल त्यांना जे जे वाईट अनुभव आले होते तेही या दोन्ही लेडीजनी पोलिसांसमोर न घाबरता न लाजता शेअर केले. तब्बल पंचवीस वर्षांनी पोलिसांच्या हातामध्ये मँडीच्या केसबाबत एक सॉलिड लीड लागली होती. टीमचं आणि मँडीचं घर एकमेकांच्या जवळच होतं आणि इतकंच नाही तर त्या दोघांच्या फॅमिलीज एकमेकांच्या फ्रेंड्स होत्या. या दोन्ही फॅमिलीजमधले रिलेशन्स खूप चांगले होते. टीमचा छोटा भाऊ टॉम तर मँडीचा खूप चांगला मित्र होता. आता पोलिसांसमोर एकच प्रश्न होता की मँडीचा खुनी जर टीम होता तर टीमचा डीएनए मँडीच्या बॉडीवर मिळालेल्या डीएनएशी मॅच झालाच का नाही? आता परत एकदा पोलिसांनी पूर्वी केलेले इन्व्हेस्टिगेशनचे रिपोर्ट चाळायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की पोलिसांकडनं खूप मोठी चूक झाली होती. टीमचा किंवा टीमच्या फॅमिलीचा डीएनए कधी टेस्ट केलाच गेला नाही, कारण टीमची फॅमिली आणि मँडीची फॅमिली खूप क्लोज होती आणि त्यामुळे दोन हजार नऊ साली जी काही डीएनए टेस्ट करण्यात आली होती त्यामधून टीमची फॅमिली वगळली गेली होती. पण आता मात्र हिथर आणि मेरिलीने टीमचं नाव संशयित म्हणून पुढे आणलं होतं. टीम बासच मँडीचा खुनी आहे की नाही हे कन्फर्म करण्यासाठी पोलिसांना सर्वात प्रथम टीमचा डीएनए मिळवण्याची जरुरी होती आणि त्यासाठी पोलिसांनी टीमच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. या पंचवीस वर्षामध्ये खूप गोष्टी बदलल्या होत्या आणि त्याचप्रमाणे टीमही आता ॲक्मेमध्ये राहत नव्हता, तर तो ॲक्मेपासून दूर एव्हर्सन सिटीमध्ये त्याच्या बायको आणि तीन मुलांच्या सोबत राहत होता. त्याच्या घरापासून जवळच असणाऱ्या एका बेकरी शॉपमध्ये तो डिलिव्हरी ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करत होता. पोलीस टीमला जाऊन भेटले आणि त्यांनी त्याला मँडीच्या केसबद्दल विचारलं. त्याला जेव्हा पोलिसांनी डीएनए टेस्टिंगसाठी सलायवा सॅम्पल देण्याची रिक्वेस्ट केली तेव्हा मात्र टीमने पोलिसांना सरळ सरळ नकार दिला. त्यांनी पोलिसांना सांगितलं की मला माहिती आहे तुम्ही अशा प्रकारचे सलायवा सॅम्पल्स गोळा करता, डीएनए टेस्ट करता आणि एखाद्या निर्दोष व्यक्तीला खुनाच्या केसमध्ये अडकवता आणि म्हणूनच मी काहीही झालं तरी तुम्हाला डीएनए सॅम्पल देणार नाही. आता मात्र पोलिसांचा संशय पक्का झाला की टीमचा मँडीच्या केसमध्ये काही ना काहीतरी हात आहे, पण तरीही पोलीस त्याच्यावर कोणतीही जोर जबरदस्ती करू शकत नव्हते, कारण त्यांच्याकडे टीम विरुद्ध कोणताही पुरावा नव्हता आणि म्हणूनच पोलिसांनी दुसऱ्या कोणत्या तरी मार्गानं टीमचं डीएनए सॅम्पल मिळवायचं ठरवलं. पोलिसांनी आता टीमची बॅकग्राऊंड चेक केली आणि त्यासाठी त्यांनी टीमचा छोटा भाऊ टॉमची भेट घेतली. टॉमने पोलिसांना सांगितलं की कॉलेजमध्ये असतानाच टीमचं एका मुलीबरोबर अफेअर होतं, पण काही कारणामुळे टीमचं त्या मुलीशी ब्रेकअप झालं आणि त्यावेळेपासून टीममध्ये बरेचसे चेंजेस आले. टीम खूप ॲग्रेसिव्ह झाला. सर्व स्त्रियांबद्दल, मुलींबद्दल त्याच्या मनात एक प्रकारचा द्वेष उत्पन्न झाला. पण असं असतानाही मँडीच्या हत्येनंतर बरोबर सहा आठवड्यातच टीमने त्याच्याच कॉलेजमध्ये शिकणाऱ्या जीना मेलनशी लग्न केलं. या गोष्टीचं त्यावेळेला सर्वांनाच आश्चर्य वाटत होतं. आता पोलिसांनी जीना मेलनला म्हणजेच टीमच्या बायकोला भेटायचं ठरवलं. जीनानी पोलिसांना सांगितलं की टीम हा एक अतिशय डॉमिनेटिंग पर्सनॅलिटीचा माणूस होता.
तो जीनावर नेहमी वर्चस्व गाजवायचा, जीनाला गुलामासारखी वागणूक द्यायचा. तो जीनाला मेंटली टॉर्चरही करायचा. पंचवीस वर्ष ती टीमचं हे वागणं, मानसिक टॉर्चर सहन करत राहिली होती. कारण जर तू माझ्याशी डिव्होर्स घेतलास तर मी काहीही करून आपल्या तीनही मुलांचा ताबा मिळवेल आणि त्यानंतर तुला आपल्या मुलांना कधीही बघून देणार नाही, अशी धमकी टीमने तिला देऊन ठेवली होती. अशा माणसाजवळ आपल्या मुलांना सोडण्यासाठी कोणती आई तयार झाली असती? आणि म्हणूनच केवळ मुलांसाठी जीना टीमचं हे विचित्र वागणं सहन करत होती. पोलिसांनी आता त्यांचं पूर्ण लक्ष टीमवर केंद्रित केलं. पोलिसांच्या दृष्टीने तो जरी प्राईम सस्पेक्ट होता तरीही त्याला खुनी म्हणून कोर्टात प्रूव्ह करण्यासाठी पोलिसांना टीमचा डीएनए मिळवणं भाग होता. यासाठी पोलिसांनी त्याच्या मागे पोलिसांचा एक खास पथक लावलं, जेणेकरून टीम अशी एखादी वस्तू फेकेल ज्याच्यामधून टीमचा सलायवा सॅम्पल मिळेल आणि डीएनए टेस्टिंगही करता येईल. पण टीमला मात्र पोलिसांनी ठेवलेल्या वॉचची पूर्ण कल्पना होती आणि म्हणूनच तोंडाला लावलेले कप्स आणि स्वतःचा सर्व कचरा टीम स्वतःबरोबर सांभाळून घरी घेऊन जायचा. टीमचा डीएनए सापडणं आता आपल्याला खूप कठीण पडणार आहे हे जेव्हा पोलिसांच्या लक्षात आलं तेव्हा पोलिसांनी टीमच्या ऑफिसमधल्या त्याच्या बॉसची म्हणजेच किम वेगनरची मदत घ्यायचं ठरवलं. वेगनरला अनेकदा टीमचा खूप वाईट अनुभव आला होता. तो छोट्या छोट्या गोष्टींवर खूप चिडचिड करायचा. स्त्रियांबरोबरची त्याची वागणूक वॅगनरला अजिबात पसंत नव्हती. वॅगनरलाही तो नावाने न हाक मारता वुमन असं बोलायचा. त्यामुळेच कोणतेही आढेवेढे न घेता वॅगनर पोलिसांना मदत करायला तयार झाली. आता टीमची कोणती एखादी वस्तू आपल्याला मिळते का ह्याच्यावर वॅगनर बारकाईने लक्ष ठेवायला लागली. तीन महिने वॅगनरनी टीमवर लक्ष ठेवलं, पण वॅगनरच्या हातामध्ये काहीही लागलं नाही. पण शेवटी तो दिवस उगवला. टीमने अजाणतेपणी एक कोकचा टीन आणि प्लास्टिकचा ग्लास कचऱ्याच्या बकेटमध्ये फेकला आणि वॅगनरने टीमची नजर चुकवून तो कॅन आणि प्लास्टिकचा ग्लास उचलून पोलिसांच्या हवाले केला. आता तिच्यासकट पोलिसांसकट सर्वजणच फॉरेन्सिक रिपोर्ट्सची वाट बघत होते आणि थोड्याच अवधीत आलेल्या फॉरेन्सिक रिपोर्टनुसार मँडीच्या बॉडीवर मिळालेला अनआयडेंटिफाईड मेल डीएनए टीमच्या डीएनए सोबत मॅच झाला. जवळजवळ तीस वर्षानंतर मेंढीचा खुनी सापडला होता, जो होता टीम बास. बारा डिसेंबर दोन हजार सतराला पोलिसांनी टीम बासला मँडीच्या किडनॅप, फिजिकल असॉल्ट, त्याचप्रमाणे मर्डर या चार्जेस खाली अटक केलं. केस कोर्टामध्ये उभी राहिली. मँडीची ही केस ॲक्मेच्या प्रत्येक रहिवाशासाठी इतकी खास होती की मँडीचे वकील म्हणून कोर्टात उभे राहिलेल्या डेव्ह मॅकरने कोणतीही फी आकारली नाही. हे सर्वात महत्वाचं होतं. तसंच ते रिटायर असूनही मँडीची केस लढण्यासाठी कोर्टात उभेही राहिले. डीएनए मॅच झाला असल्यामुळे ही केस आता सरळ सरळ निकालाकडे जाईल असं सर्वांनाच वाटलं होतं, पण तसं घडलं नाही. कारण ट्रायल सुरू असताना टीमने साक्ष देताना सांगितलं की त्याच्यामध्ये आणि मँडीमध्ये एक सिक्रेट अफेअर सुरू होतं आणि त्यामुळे मी मँडीवर फिजिकल असॉल्ट केलेला नसून आमच्या दोघांमध्ये जे काही घडलं त्याला मँडीची पूर्ण संमती होती. टीमची ही साक्ष म्हणजे त्याच्या नीचपणाचा कळस होता.
Mandyच्या वकिलांनी अर्थातच टीमची ही साक्ष खोडून काढताना कोर्टात सांगितलं की टीम हा Mandyपेक्षा चार वर्षांनी सिनियर होता आणि त्या दोघांच्या मध्ये कधी साधं बोलणंही होत नव्हतं. त्यांना कोणीही एकत्र फिरतानाही बघितलेलं नव्हतं आणि त्यामुळेच Mandyचं आणि टीमचं अफेअर असणं ही अशक्य गोष्ट होती. टीमचं आणि Mandyचं काही अफेअर नव्हतं हे सांगण्यासाठी Mandy तर आता जिवंत नव्हती, पण यावेळेला Mandyच्या बाजूने उभी राहिली टीमची फॅमिली. टीमच्या बायकोने म्हणजे जीनाने कोर्टमध्ये सांगितलं की तिने टीमला त्याच्या आईशी बोलताना ऐकलं होतं की Mandyच्या खुनाचा आणि फिजिकल असॉल्टचा सर्व ब्लेम मी माझ्या वडिलांवर टाकतो आणि त्याला माझी आई म्हणून तू सपोर्ट कर. अर्थात टीमच्या आईने या गोष्टीला पूर्णपणे नकार दिला होता. टीमचे वडील जाऊन काही वर्ष झाली होती, पण तरीही केवळ स्वतःला वाचवण्यासाठी आपले सर्व घाणेरडे कर्म तो स्वर्गवासी वडिलांवर टाकण्यासही मागे पुढे बघत नव्हता. टीमच्या भावाने म्हणजेच टॉमनेही कोर्टात साक्ष दिली की टीमने त्याच्यावर खूप प्रेशर आणण्याचा प्रयत्न केला होता. टीमने त्याला सांगितलं होतं की तू कोर्टात अशी साक्ष दे की Mandy ही एक चारित्र्यहीन मुलगी होती, तिचे आणि टीमचे रिलेशन्सही होते. पण टॉम Mandyचा अतिशय जवळचा मित्र होता आणि म्हणूनच त्याने टीमच्या बोलण्याला सरळ सरळ नकार दिला. इतकंच नाही तर कोर्टामध्ये Mandyच्या बाजूने साक्ष दिली. टीम विरुद्धची ही केस कोर्टामध्ये जवळजवळ दोन आठवडे चालली आणि शेवटी कोर्टाने टीमला Mandyच्या खुनाच्या आरोपाखाली शिक्षा ठोठावली. त्याला सत्तावीस वर्षाची शिक्षा सुनावली गेली आणि त्यातही चोवीस वर्ष टीमला कोणताही पॅरोल मिळणार नाही असंही जजने सांगितलं. Mandyच्या आईने मेरीने Mandyला कधीतरी न्याय मिळेल ही आशा सोडून दिली होती आणि म्हणूनच केसचा निकाल लागताच एक्क्याऐंशी वर्षाच्या मेरीला अश्रू आवरले नाही. Mandyला पूर्ण तीस वर्षांनी न्याय मिळाला होता आणि Mandyच्या फॅमिलीने सुटकेचा निश्वास टाकला. टीमला शिक्षा झाली खरी, पण तरीही टीमने स्वतःचा गुन्हा कधीही मान्य केला नाही. शेवटपर्यंत मी इनोसंटच आहे असं तो सांगत राहिला. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून आभार.